राजारामपुरी पोलिसांची कंजारभाट वसाहतीत गावठी दारू भट्टी विरोधात कारवाई, 1,10,000चा मुद्देमाल जप्त, दोन पुरुषांसह एका महिला आरोपीला अटक. कोल्हापूर शहरातील मोतीनगर कंजारभाट वसाहतीत सुरू असलेल्या अवैध गावठी दारू भट्टीवर राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या पोलीस पथकाने छापा टाकून तिघा आरोपींना अटक केली. या कारवाईत गावठी दारूचे बॅरल आणि रसायन असा जवळपास 1,10,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यावेळी गावठी दारूची भट्टी लावणाऱ्या काजल अनिल मछले या 40 वर्षीय महिलेसह 60 वर्षीय जेवर कदम बागडी आणि संतोष किरण बाटुंगे वय 40, सर्व राहणार मोतीनगर कंजारभाट वसाहत अशा तिघा आरोपींना अटक केली. पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण आणि पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने यांच्या नेतृत्वाखालील पोलीस पथकाने ही कारवाई केली. यामध्ये सहाय्यक फौजदार रशीद शेख, हवालदार अरविंद पाटील, सचिन देसाई, प्रवीण आवडे, अनिल चव्हाण, महिला हवालदार मीनाक्षी पाटील, सुप्रिया कचरे, पोलीस नाईक नितीन मेश्राम, नितीश बागडी, नितीन कुऱ्हाडे यांचा समावेश होता. शाहू न्यूजसाठी कोल्हापूर प्रतिनिधी नवाब शेख.